सोलापूरच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचार सभेसाठी काँग्रेसचे नेते rahul gandhi महाराष्ट्रात आले होते. त्या सभेमध्ये ते असं म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांची karjmafi करू. आता ते शेतकऱ्यांची karjmafi करू असं म्हणतायत किंवा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा हा उल्लेख आहे, परंतु हे महत्वाचं नसून ती जे पद्धत अवलंबतायत ती पद्धत इतकी जबरदस्त आहे की कुठल्याही सरकारनं ती जर पद्धत अवलंबली तर कुठलाही शेतकरी त्या ठिकाणी दुखी होणार नाही आणि कुठलंही सरकार ते शेतकरी त्या सरकारला पडू देणार नाही. इतकी जबरदस्त अशी पद्धत आहे. थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता त्या जाहीरनाम्यामध्ये काय आहे की आम्ही एक कृषीचा आयोग तयार करू. त्या आयोगाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या परिस्थितीवर लक्ष केंद्रित केलं जाईल आणि त्याची आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी जाणून घेण्यात येईल आणि त्याला जेव्हा जेव्हा karjmafiची गरज आहे तेव्हा तेव्हा तो karjmafiचा कृषीचा जो आयोग आहे तो आयोग त्या ठिकाणी सरकारला त्या संदर्भात सांगेल आणि सरकार त्यानंतर karjmafi करेल. आणि ही karjmafi एकदाच केली जाणार नाही. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. ही karjmafi एकदाच केली जाणार नाही, तर ही karjmafi अनेकदा केली जाईल. म्हणजेच काय, आता शेतकऱ्यांवर जे काय संकट येतात, अवकाळी येते, अवेळी पाऊस येतो, खूप पाऊस पडतो, ढगफुटी होते, गारपीट होते, त्यानंतर दुष्काळाचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये आता बदलतं हवामान ही खूप मोठी समस्या जगापुढं आणि शेतकऱ्यांपुढं आलेली आहे. अशामध्ये शेतकऱ्याला तारायचं असेल तर अशा पद्धतीचे karjmafi त्याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा जो आर्थिक बॅकलॉग होतो तो बॅकलॉग या माध्यमातून भरून काढता येईल आणि त्याची कोलमडलेली अवस्था त्याला परत उभी करण्यासाठी आपल्याला सरकारची मदत त्या ठिकाणी होऊ शकते. हल्ली काय होतंय, पाच सहा वर्षातून एखाद्या वेळेस karjmafi केल्या जातं आणि ती karjmafi जसं काही सरकारमध्ये असलेल्या नेत्यांची शेती विकून शेतकऱ्यांना karjmafi केली जाते का, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावरचा आविर्भाव असतो. तर ती गोष्ट चुकीची आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात टॅक्स भरतो, त्यामुळे तो हकदार आहे karjmafiचा. rahul gandhi त्या सभेत असंही म्हणाले की गेल्या दहा वर्षात पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं नाही, परंतु आपल्या उद्योगपती मित्रांचं मोठ्या प्रमाणात कर्ज माफ केलं. मग माझंही तेच म्हणणं आहे की उद्योगपतींचं कर्ज माफ होत असेल तर त्या ठिकाणी शेती हा सुद्धा उद्योग आहे आणि तो वरच्या भरोशावर होतो, शेतीच्या पाण्याच्या भरोशावर होतो, त्यामुळं त्याला सुद्धा खूप रिस्क आहे आणि या रिस्कमधून जर शेतकरी वाचवायचा असेल तर त्याला karjmafi नितांत गरजेची आहे. कुठलंही सरकार असो, त्यांनी शेतकऱ्यांना karjmafiचं कवच द्यायलाच पाहिजे. काँग्रेसची जी किसान न्याय गॅरंटी आहे त्याच्यामध्ये स्वामीनाथन आयोगासह एम एस पी कायदा लागू करणार आहेत. त्याचबरोबर तीस दिवसाच्या आत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी तरतूद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या आयात निर्यात धोरणावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने karjmafi असेल, अशा पाच गॅरंट्या त्यांनी दिलेल्या आहेत. हा व्हिडिओ करण्याचा हेतू हाच होता की ती जी पद्धत ते अवलंबतायत की एकदा नव्हे तर अनेकदा karjmafi त्याच्या आर्थिक परिस्थितीवर किंवा जो काय संकट त्याच्यावर येतात त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी त्याला एक कवच म्हणून karjmafi काम करू शकते. तर हे खूप अभिनंदनीय आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी karjmafi खूप महत्वाचे आहे. मला खूप विषय आवडला म्हणून तुमच्या समोर मांडला. उद्या बीजेपी काही चांगलं करेल तर ते पण आपण मांडू. आपल्याला शेतकरी बाप महत्वाचा आहे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा.